तर बघा, आज आपण डोसा बनवते, त्यासाठी दोन चटण्या बनवणार आहे. ही आहे डाळ, लसूण, खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. ही एक चटणी आणि ही दुसरी खारे शेंगदाणे. हा थोडे तुकडे तुकडे याचे आहेत खोबऱ्याचे, ही मिरची आणि हा लसूण. तर ही खारे शेंगदाण्याची चटणी आणि ही हिरवी चटणी. तर अशाही आपल्या दोन चटण्या बनवणार आहे. तर आज आपला आहे डोसा. तर हे बघा, दोन चटण्या वाटून झाल्यात. ही एक हिरवी चटणी आणि ही खारे शेंगदाण्याची चटणी. याच्यात आपण दही टाकू. 2 चमचे याच्यात दही टाकले आणि खारे शेंगदाण्याची चटणी पण 1 चमचा टाकले. याच्यात मीठ टाकू. बघा, आता आपल्याला फोडणी द्यायची. दोन्ही चटण्यांना मी फोडणी दिली. दोन्ही चटण्यांना फोडणी. आपला मसाला डोसा रेडी आहे. हे बघा, डब्याला शेंगदाणे बटाट भात, शेंगदाणे आणि बटाट टाकले याच्यात, म्हणजे मसाले भात. हे बघा, हा डब्याला मिस्टरांच्या केलेला आहे. हे बघा. त्यांना जास्त मसाले भात, वाटाणे भात आणि मच्छी, भाज्या नाही जास्त आवडत, हे असं त्यांना आवडते. मग असं बनवून द्यावं लागतं. तर हे बघा, आपला सकाळचा नाश्ता. हे बघा, चटण्या आणि डोसा, खारे शेंगदाण्याची चटणी आणि हिरवी चटणी. तर दोन चटण्या बनवलेल्या आहेत. हे बघा, आपला आहे सकाळचा हा नाश्ता. तर या मैत्रिणींनो, नाश्ता करायला. मस्त आज नाश्ता झालेला आहे सकाळी सकाळी. बघा. चला, आता आपण डोसा बनवूया, मसाला डोसा. हे बघा, राई टाकली. सकाळी साधे डोसे होते चटणीवाले, आता हा मसाला डोसा.
हे बघा, बटाट्याची भाजी, त्याच्यात हळद टाकली, धना पावडर, थोडंसं मीठ, आणि हा पावभाजी मसाला. हा टोमॅटो. आपल्याला बटाट्याची भाजी पहिली करून घ्यायची. हे बघा, भाजी आता याच्यात मी टाकते. कांदा टोमॅटो शिजला आपला मस्त, त्याच्यात मी भाजी टाकते. मीठ पण टाकलं याच्यात. तर ही भाजी आपण मस्त शिजवून घेऊया. तरी बघा, आपली बटाट्याची भाजी आहे, डोशामध्ये भरायची.
हे बघा, आपला मस्तपैकी मोठा डोसा टाकलाय. ही आपली भाजी एकीकडे बनवलेली. अगं खोलून दे ना सोनू, ये चीज खोलून दे. हे बघा, आपला घी टाकते वरती. आणि ही भाजी अशी याला आपण लावून घेऊया. हलक्या हाताने लावायला पाहिजे, नाहीतर डोसा तुटतो. अशी मस्त हलक्या हाताने अशी. हे बघा, आपली भाजी टाकली. आणि त्याच्यावर चीज किसायचं, कारण मुलीला पाहिजे हा डोसा, म्हणून तिला चीज पाहिजे. हे बघा, असं त्याच्यावर चीज किसते.
तर हे बघा, आपला डोसा थोडा इथून, हे बघा. तर आपला डोसा असा रेडी झालेला आहे. हे बघा. जास्त कुरकुरीत नाही केलंय, असा मऊच आहे. हे बघा, हा डोसा आपला रेडी झालाय. ए, डिश मोठी का लहान? ती सकाळी पप्पाला दिली, दुसरी घेऊ ना. तर हा बघा, आपला डोसा रेडी झालेला आहे. तर याला आपण असं मध्ये कापूया. हे बघा. तर ह्याला आपण असं इथे मध्ये कापूया. तर हा आहे स्पेशल माझ्या मुलीचा मसाला डोसा. ते आता उठले तर तिला, ए आणू का? हा ये. तरी बघा, ही चटणी आणि ही शेंगदाण्याची चटणी आणि ही हिरवी चटणी. सकाळी ती मिस्टरांना डिश रेडी केलेली, आता ही मुलीसाठी डिश रेडी करत आहे. पण हा मसाला डोसा आहे, सकाळचा साधा डोसा होता. हे बघा, हे बघा, मसाला डोसा विथ चटणी.